प्रतापगडच्या अनुषंगाने एक महत्त्वाचं आहे की प्रतापगडाच्या संवर्धनाचं काम सुरू आहे, मात्र हे निकृष्ट काम सुरू असल्याचं.
उद्या त्याची बैठक मी लावलेली आहे मुंबईमध्ये. खासदार नितीन काका मगाशी बैठकीमध्ये होते आणि मध्यंतरी मी स्वतःसुद्धा प्रतापगडला व्हिजिट केली होती. तिथं जिल्हा नियोजनमधनं जे मी पैसे आपण निधी दिलेला आहे त्या कामांवरती आमचं लक्ष सार्वजनिक बांधकाम खात्याचं आहे. पण आर्कॉलॉजी डिपार्टमेंट जे आहे त्या डिपार्टमेंटचं जे काम आहे ते निकृष्ट आहे, अशा तक्रारी खासदार साहेबांनी पण केल्या. मी उद्या त्या सर्व अधिकाऱ्यांची बैठक माझ्या दालनात मंत्रालयामध्ये लावलेली आहे. कुठलंही निकृष्ट काम चालू दिलं जाणार नाही, त्याला ताबडतोब स्थगिती दिली जाईल.
साहेब, पण त्याच कंपनीकडे क्षेत्र महाबळेश्वरचं काम देखील आहे, परत जो मॉल रोड आहे त्याचं काम देखील होतं. म्हणजे हे एकूण जे काही पुढची कामं आहेत किंवा दुसरी कामं आहेत त्याच्याबाबतचं काय होणार आहे मग नेमकं?
मॉल रोडच्या बाबतीतली सुद्धा बैठक उद्या मी या ठिकाणी लावलेली आहे. महाबळेश्वरच्या साबणे रस्त्याला प्रादेशिक पर्यटन विभागातनं निधी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेला होता. त्या कामाच्या सुद्धा तक्रारी आहेत. काल जेव्हा मी महाराष्ट्र फेस्टिवल, महाराष्ट्र पर्यटन महोत्सवाचा आढावा जिल्ह्यामध्ये घेतला तेव्हा ते लक्षात आलं की मॉल रोडचं काम चालू आहे, खड्डे बिड्डे पडलेले तर काम पूर्ण झालेलं नाही. उद्याच्या बैठकीमध्ये ते प्रादेशिक माझ्या विभागाचं काम आहे ते नगरपालिकेकडनं काढून आम्ही सार्वजनिक बांधकाम खात्याकडे देतोय आणि उर्वरित निधीसुद्धा वर्ग करून ते काम PWDकडनं दर्जेदार केलं जाईल. ओके.
ओके.